नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 5563 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी जास्तीत दर आहे 8400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे 5700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 5780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5450 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5500 रुपये क्विंटल, जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 5631 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5355 रुपये क्विंटल, जात आहे चाफा हरभरा.